साहेब, आज आपण जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आला, निवेदन देत आहे, काय विषय आहे?
विषय काय माहिती आहे का, गंगापूर म्हणून औरंगाबादमध्ये एक तालुका आहे. त्या तालुक्यामध्ये बऱ्याच कामगारांचे का म्हणजे जे कामगार आहेत त्यांची नोंदणी होती आणि जे कामगार आहेत त्यांची नोंदणी होत नाही. इथं औरंगाबादमध्ये बरेच प्रॉब्लेम आहे, जसे की कामगारांना घरं मिळत नाहीत, त्याच्यानंतर कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळत नाही. फक्त काय, फक्त भांडी वाटप, पेटी वाटप, आणि ती पण गोपनीय पद्धतीने केल्या जाते, ओपन केल्या जात नाही. जसे की पूर्वी भांडी पेटी वाटप व्हायची, पण ती ओपनली व्हायची, सगळ्या म्हणजे सगळ्या कामगारांसमोर व्हायची. आज जी भांडी वाटप होती तर ती गोपनीय पद्धतीने होती आणि फक्त काही लोकांचेच फॉर्म मंजूर केले जातात जाणीवपूर्वक आणि काही लोकांचे फॉर्म बाद केले केले जातात. तर आम्ही येणाऱ्या 19 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकतर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत.
आपण सांगितल्याप्रमाणे याची दखल जर सरकारने घेतली नाही तर आपण रस्त्यावर उतरणार हे योग्य आहे, पण तुम्ही हे स्पष्ट नाही केलं, यामागचं मूळ कारण काय आहे?
या मागचं मूळ कारण आता बघा, गोपनीय पद्धतीने जर भांडी वाटप होत असेल तर ते बाकीच्या गोष्टी मी सांगण्यापेक्षा जिल्ह्यामध्ये त्या गोष्टीवर बऱ्याच प्रमाणात चर्चा चालू आहे. ती चर्चा तुम्हाला माहितीच असेल काय.
पहिले त्याचं टेंडर काढल्या जायचं, त्याचं पेपरला बातमी दिल्या जायची, जाहीर केल्या जायची तारीख, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ओपन वाटप व्हायचं. आता काही संस्थांना ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे यांना सामान देऊन त्यांच्यातर्फे वाटप केलं जातं. याच्यात राजकीय हस्तक्षेप आहे असं आपल्याला वाटतं का?
बऱ्याच प्रमाणात अख्ख्या जिल्ह्यामधनं राजकीय हस्तक्षेप होतो याचा.
आमच्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त भांडी वाटपाचा कार्यक्रम आहे. आपण सांगितल्यानुसार घरकुल मिळालेलं नाही, मुलांना शिष्यवृत्ती नाही, त्यांच्या दवाखान्यासाठी आणि शिक्षणासाठी पैसा उपलब्ध झालेला नाही. यासाठी आपण काय करणार आहात?
आता बघा, आम्ही यापूर्वी माझं काम पुणे आणि अहमदनगरला चालतं बऱ्याच प्रमाणात, तर तिथं बऱ्यापैकी काम झालेले आहेत बघा. स्कॉलरशिप जसे की अटल आवास योजना, आज आपण औरंगाबाद जिल्ह्यात जर बघितलं तर 10 घरकुलं, मोजकी 10 घरकुलं पण दिली नाहीत. त्याच्यामुळे काय होतं, कामगारांची कुचंबना होती. आणि स्कॉलरशिपचा विषय तर लांब लांबपर्यंत कामगारांच्या मुलांना कसे स्कॉलरशिप माहिती पण नाही, त्याचा प्रचार प्रसार पण नाही. आणि शासनाकडे 16,500 कोटी म्हणजे प्रत्येकी कामगाराला कमीत कमी 50-50 लाख रुपये मिळतील एवढा पैसा गव्हर्नमेंटकडे आहे, पण सगळ्या छुप्या पद्धतीने औरंगाबादमध्ये कार्यक्रम चालू आहे.
बांधकाम कामगारांसाठी मध्यंतरी राज्य सरकारने मध्यान्ह भोजनाची योजना आणली होती, ती बंद केली आहे, काय सांगा?
त्याच्यामध्ये काय आहे, राज्य शासनाने बऱ्याच ठिकाणी मला वाटतं काहीतरी 100 का 150 कोटीचा घोटाळा केल्यामुळं, ते काही मंत्र्यांचे पाहुण्यांना टेंडर दिल्यामुळं, ते भ्रष्टाचार झाल्यामुळं तो विषय जागच्या जागेवर थांबवलेला आहे.
याची चौकशी हवी असं वाटत नाही का?
याची चौकशी व्हायला पाहिजे मोठ्या प्रमाणात, पण काय होतं, गव्हर्नमेंट ज्याचा आहे त्याच्या मेहवण्याच्या मित्राला जर टेंडर दिलं तर ती अशीच पद्धत होणार आहे.
यासाठी आपण काही आंदोलन करणार का?